हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज आलो आहे माझ्या आजोळी म्हणजेच तोरणे या गावात आलो आहे आणि तोरणे या गावात गौरी गणपती विसर्जनाची एक आगळी वेगळी परंपरा आहे आणि ही परंपरा नक्की कशी आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तोरणे हे गाव कोयना भागातील एक निसर्गाचा वारसा लाभलेलं गाव आहे. याचं जर भौगोलिक परिस्थिती पाहिली तर तोरणे गावाच्या उजव्या बाजूला एक डोंगर आहे, खालच्या बाजूला इकडे बोपोली गाव आहे आणि राज्य महामार्ग आहे. त्याचबरोबर या मागच्या बाजूला पाहिलं तर इकडे घाटमाता साईड आहे आणि खूप सुंदर गाव आहे. अगदी निसर्गाच्या सान्निध्यात वसलेलं हे गाव आहे. या गावची एक आगळीवेगळी परंपरा आज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर या गावचं विशेष म्हणजे गौरी गणपती विसर्जन करत असताना किंवा तिकडे मिरवणूक चालू असताना कोणत्याही प्रकारचं प्रदूषण केलं जात नाही. जसं की ध्वनी प्रदूषण असेल, सॉल डॉल्बी असतील, बँजो असतील किंवा फटाके वगैरे असलं काही या गावात करत नाहीत. यांची जी मिरवणूक असते ती गणपती बाप्पाच्या जयघोषात मिरवणूक होत असते. त्याचबरोबर डोक्यावर कोणी गणपती घेतं, कोणी हातात घेतं आणि ह्या डोंगरातून चालत चालत अगदी वरच्या बाजूला गणपती नेले जातात. अगदी सुंदर वातावरणात ही मिरवणूक पार पाडली जाते आणि तुम्ही ही व्हिडिओमध्ये बघालच. सो सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. हे माझ्या मामाचं घर आहे आणि मी लहान असताना खूप इकडे यायचो वगैरे, आत्ताही येतो अधूनमधून.
हे माझ्या आजोळचे गणपती बाप्पा आहेत आणि आत्ताच एक पाच मिनिटापूर्वी आरती झाली. असे इथल्या वाडीतले सगळे मिळून प्रत्येक घरपट जाऊन आरती करतात आणि आता थोड्याच वेळात गणपती बाप्पा विसर्जनासाठी नेले जातील. हा जो आपण समोर डोंगर पाहतोय ना, तर तो डोंगर पार करून आपल्याला गणपती बाप्पांना विसर्जनासाठी न्यायचं आहे.
चला चला गणपती, चला चला गणपती बाप्पा.
मोरया मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. एक दोन तीन चार.
तर आता सगळ्यांनी गणपती घराच्या बाहेर घेतलेत आणि आता इथून पुढे वरच्या बाजूला हा जो डोंगर दिसतो ना, तिकडे घेऊन जाणार सगळे. अवी
जय पडेला आम्हाला.
गणपती बाप्पा
मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया.
चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे.
आता खरं जंगल सुरू झालंय. आता हा पूर्ण डोंगर आहे, तो जंगलातून आपल्याला चालत वर चढून जायचं आहे.
गणपती बाप्पा मोरया.
तर आम्ही आता डोंगर तो चढून आहे तो वर आल्यानंतर बघितलं तर तिन्ही वाड्यातले सगळे गणपती बाप्पा घेऊन इथं पहिल्यांदा विश्रांतीसाठी थांबले जातात आणि नंतर मग जेव्हा सगळे येतील, जमतील, तेव्हा पुढे जे विसर्जनाचं ठिकाण आहे तिकडे घेऊन जातील. कुठल्याही प्रकारचं बँजो नाही, डीजे नाही, अगदी छान असा निसर्गाच्या सानिध्यात या वातावरणात सुंदर अशा सगळे गणपती बाप्पाचा नामाचा गजर करत असे गणपती बाप्पांना डोक्यावर घेऊन पुढे चालत आहेत. बघा किती भारी वाटतं बघा. इकडे हे तुम्ही पाहिलं तर हे सह्याद्रीचे पर्वतरांगा आहेत. सह्याद्रीचं पठार म्हणलं तरी चालेल. आणि या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून हे आपले बाप्पा आता विसर्जनासाठी म्हणजेच गावी चाललेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हाय,
आणि हा हरवला कुत्रा आलाय माझ्या बापाचं माव इकडे.
खास बदलापूरवरून हा कुत्रा इकडे खास गणपती बाप्पांचं विसर्जन.
इकडं गणपती विसर्जनासाठी हा बोलवलेला आहे इकडे. तुम्ही पाहू शकता इकडे.
पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला, चैन पडेना.
तर अशा प्रकारे इथे बघा ही गणपती बाप्पा जिथे विसर्जन करतात ती ही जागा आहे. आणि आता सगळे इथे आणून खाली ठेवतात अशा प्रकारे. आणि थोड्याच वेळात गणपती बाप्पाची आरती होईल आणि त्यानंतर मग विसर्जन होईल.
अच्छा, आरती झाल्यानंतर हे बघा अशा प्रकारे सगळे देवाच्या इथं जी फळं असतील किंवा प्रसाद जो आणला असेल तो सगळा इथे एकत्र केला जातो आणि त्याची वाटणी हे आपले दादा आहेत ते करतात.
सर्वांना आपला प्रसाद दिला जातो.
हो,
वार्षिक हे आहे, वार्षिक.
ही पहिल्यापासून परंपरा ही चालत आलेली आहे.
सर्व हा पूर्वी हा पूर्वीपासून.
हा.
हो, इथं. मागून पुढे नाही जात, मागं तर मागं मागं वाटी
ganpati bappa morya
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पुढच्या वर्षी एक दोन तीन चार.
जेव्हा बॅक बॅक साईड नाही हे.
हा एकदम नॅचरल धबधबा आहे आणि तुम्ही बघ- बघितला असालच तिथे कुठल्याही प्रकारची नदी वगैरे काही नाही. आणि या नॅचरल जो पाणी साठा आहे इथं, तिथे गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं.
तर अशा प्रकारे या तोरणे गावचं तुम्ही आज गणपती बाप्पांचं विसर्जन पाहिलं असेल आणि हे विसर्जन होत असताना मला ज्ञानेशची खूप मदत झाली. म्हणजे अगदी ड्रोन फ्लाय करत असताना किंवा कॅमेरा पकडताना ज्ञानेशने मला खूप मदत केली. अ, त्याला खरंच अ, खूप खूप thank you Gyanesh.